तर शेअर मार्केटमधलं पहिलं पाऊल म्हणजे ट्रेडिंग व डीमॅट खाते. परंतु हे ट्रेडिंग आणि डीमॅट खाते नेम नेमकं नक्की काय आणि ह्यामध्ये कुठल्या प्रकारचे चार्जेस जे आहेत ते आपल्याला कंपल्सरी द्यावं लागतात, त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. तर ह्यापूर्वी म्हणजे दोन हजार अठरा पूर्वी जोपर्यंत ऑनलाईनचं इरा किंवा युग जे आहे ते आलं नव्हतं तोपर्यंत आपल्याला ऑफलाईन फॉर्मच्या माध्यमातून अठरा ते पंचवीस सिग्नेचर करून जे आहे तुमचा फॉर्म जो आहे तो भरून पाच ते पंधरा दिवसाच्या वेटिंग पिरियड नंतर तुमचं ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे ते ओपन होत होतं. ते ट्रेडिंग आणि डीमॅट खातं फुल सर्व्हिस ब्रोकर किंवा डिस्काउंट ब्रोकरकडे तुम्ही त्यावेळेस जे आहे ते ओपन करत हो-, करत होता. परंतु आपण आता दोन हजार पंचवीस मध्ये आहोत आणि ह्या आधुनिक काळामध्ये आपण ऑनलाईन म्हणजेच ई साईनच्या माध्यमातून अगदी पाच मिनिटाच्या आतमध्ये तुमचं ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे ते विविध प्लॅटफॉर्म्स म्हणजे विविध ब्रोकर्सच्या माध्यमातून तुम्ही आता खोलत आहात. परंतु तुम्हाला ही गोष्ट नक्की माहीत आहे का की ज्या ब्रोकर बरोबर आपण ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलतोय त्याच्यामध्ये त्याच्या प्लॅटफॉर्मवरती कुठले कुठले चार्जेस कंपल्सरी व ऑप्शनल या पद्धतीमध्ये आहेत, त्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूयात. तर नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे निफ्टी ट्रेंड्सवरती. तर पूर्वी खाते खोलण्याकरता भरपूर लांब लचक प्रोसेस होती, आता ती प्रोसेस जी ती शॉर्टन झाली आणि त्याच्यामध्ये डीमॅट व ट्रेडिंग खाते खोलताना ब्रोकरेज अकाउंट जे आहेत ते खोलताना कुठल्या प्रकारचे चार्जेस आहेत, कुठले डॉक्युमेंट्स आहेत याबद्दल माहिती असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून डीमॅट खाते म्हणजे काय, जे की शेअर्स तुमचे इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये स्टोअर करण्याची जागा. तर हे जे डीमॅट खाते जे आहे ते एन एस डी एल किंवा सी डी एस एल यांच्याकडे ठेवले जाते आणि तुमचा ब्रोकर जो आहे तो फक्त तुमचे ट्रेडिंग आणि डीमॅटचे ट्रान्झॅक्शन करण्याकरता तिथं नामधारी म्हणून काम करताना आपल्याला दिसून येतो. म्हणून ट्रेडिंग किंवा ब्रोकरेज अकाउंट जे आहे ते खरेदी विक्री करण्यासाठीचं माध्यम आहे आणि ब्रोकरेज अकाउंट फक्त ट्रेडिंग अकाउंटचा प्रवास करण्याकरता आहे. म्हणजे काय, जेव्हा शेअर बाजार म्हणजे एन एस सी किंवा बी एस सीच्या एक्सचेंजवरती तुम्ही खरेदी विक्रीचे ज्यावेळेस ऑर्डर जे आहे तुमच्या ब्रोकरच्या माध्यमातून टाकता त्यावेळेस ती काउंटर पार्टी म्हणजे तुम्ही जर विक्री करत आहात तर खरेदीदाराच्या केसमध्ये तिथं जे आहे ती ऑर्डरला मॅचिंग होताना आपल्याला दिसते आणि त्यानुसार तुमच्या डीमॅटमधनं ते शेअर जे आहेत ते डेबिट होतात आणि समोरच्या खरेदीदाराला ते क्रेडिट होताना आपल्याला दिसून येतात. म्हणून सेबीचे नवीन नियम जे आहेत त्यानुसार हीच गोष्ट महत्वाची होती की हे जे शेअर जे आहेत ब्रोकर्सकडे न राहता ते डीमॅट खातेमध्ये स्टोअर केले जातील. म्हणजे डीमॅट खातं म्हणजे इनडायरेक्टली ते सी डी एस एल व एन एस डी एलच्या डीमॅटमध्ये तिथं आपल्याला होल्ड करताना दिसू शकतात. म्हणून ब्रोकर निवडताना काय काळजी घेतली पाहिजे, ब्रोकर निवडताना जे आहेत ही काळजी आपल्याला लक्षात घ्यायची की तो ब्रोकर जो आहे तो नवीन तर नाहीये ना, तो एक प्रतिष्ठित आणि चांगला ट्रॅक रेकॉर्ड असणारा ब्रोकर आहेत का, ह्याकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ह्याबरोबरच ब्रोकर्समध्ये दोन कॅटेगरी असतात, जे की फुल सर्व्हिस ब्रोकर व डिस्काउंट ब्रोकर हे महत्वाचं आहे. म्हणून सुरुवातीला जेव्हा केव्हा तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलायचं आहे त्यावेळेस इक्विटी अकाउंटच खोला, कारण एफ अँड ओ म्हणजे फ्युचर अँड ऑप्शन्समध्ये आता तुम्हाला माहीतच असेल सेबीच्या रेकॉर्ड्सनुसार की लॉस मेकिंग जे आहे ते सगळ्यात जास्त आहे आणि त्यामुळं तुम्ही जर बिगिनर आहात, प्रथमतः तुम्ही शेअर मार्केटमध्ये शिरकाव करत आहात आणि ब्रोकरेज फर्मच्या माध्यमातून ट्रेडिंग व डीमॅट खातं खोलत आहात तर त्यामध्ये फक्त इक्विटी सेगमेंटच जो आहे तो एनेबल करा, फ्युचर अँड ऑप्शन्सला टाळा, कारण ते रिस्की असतात. तुमच्या ब्रोकरने तुमच्या फायद्याकडे लक्ष द्यायला हवे ना की स्वतःच्या, हे सुद्धा महत्वाचं आहे. कारण ब्रोकरने जास्तीत जास्त तुम्ही ट्रेड करावा ह्या अपेक्षेने तुम्हाला अप्रोच न करणं हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि असे सुद्धा बाजारामध्ये ब्रोकर्स आहेत की जे तुमच्या फायद्यासाठी जे ते विचार करतात आणि वेळोवेळी जे तुम्हाला ते कम्युनिकेशन करून ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून जनरली ही गोष्ट लक्षात राहून द्या, नव्या किंवा अनप्रूव्हन ब्रोकर्सपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा, कारण ह्यामध्ये सुरुवातीला ते आकर्षक ऑफर्स देतात परंतु सिस्टीम मॅच्युअर नसल्यामुळे त्याचा धोका असतो आणि एक काळ असा पण त्या ठिकाणी येण्याची शक्यता असते, कारण त्यांनी जो खर्च केलेला असतो, जी काही इन्व्हेस्टमेंट केलेली असते ती इन्व्हेस्टमेंट त्यांना वसूल करणे गरजेचं असते. म्हणून जुन्या व ट्रस्टेड ब्रोकरला निवडण्याचा प्रयत्न करा. याबरोबरच फुल सर्व्हिस ब्रोकर व डिस्काउंट ब्रोकरच्या खर्चामध्ये आपल्याला बदल तर दिसेलच, परंतु त्यामध्ये ही एक गोष्ट लक्षात राहून द्या, सध्या एफ अँड ओ ट्रेडिंग तर सध्या वर्जच होताना आपल्याला दिसते, परंतु इक्विटी ट्रेडिंग जर आपण करत आहात किंवा म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहात तर त्याकरता तुम्हाला शून्य चार्ज देणे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि असे ब्रोकर शोधा की जे डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी पूर्णपणे मोफत जे आहे तुम्हाला डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी पर्याय उपलब्ध करून देतात, अपार्ट फ्रॉम गव्हर्नमेंट टॅक्सेस, जे की security transaction tax, commodity transaction tax, G S T, cess, exchange transaction turnover tax, हे टॅक्सेसच्या व्यतिरिक्त ब्रोकरेज जे आहे ते शून्य असावं, ही एक पॅरामीटर लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याबरोबरच डिस्काउंट ब्रोकर्समध्ये आपल्याला काय काय ऑपॉर्च्युनिटीज, काय काय सोयी सुविधा मिळतात ह्याकडे लक्ष द्या. म्हणजे की ऑप्शनचा अनालिसिस जर तुम्हाला करायचं आहे, डे ट्रेडर तुम्ही आहात आणि तुम्हाला मार्केटमधला फ्युचर्स किंवा ऑप्शनचा डेटा चेक करायचा आहे, त्याकरता तो ब्रोकर आपल्याला काय काय सोयी सुविधा देतोय त्याकडे लक्ष राहून द्या. त्याबरोबरच जर तुम्ही कॅश ट्रेडिंग करताय तर कॅश ट्रेडिंग मधले वेगवेगळे कंपन्यांचे अॅन्युअल रिपोर्ट्स, तिमाही निकाल व त्याबरोबरच बाकीचे सेंटिमेंट्स, ऑर्डर बुक याबद्दल माहिती देणारे काही विशेष सोयी सुविधा ते ब्रोकर आपल्याला देत आहेत का ह्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. याबरोबरच सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या कुठल्या ब्रोकर बरोबर तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलताय त्याचे चार्जेस तपासा, म्हणजेच अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस. तुम्हाला माहीतच असेल की जेव्हा केव्हा तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलता त्यावेळेस एक ठराविक रक्कम जी आहे तुम्हाला as a annual maintenance charges म्हणजे वार्षिक देखभाल खर्च म्हणून तो द्यावा लागतो आणि त्या केसमध्ये तो ब्रोकर तुमच्याकडनं किती अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस घेतोय त्याकडे लक्ष राहून द्या.
तुमच्या माहितीकरता बेसिक डीमॅट सर्व्हिसेस, ज्याला बी एस डी ए सर्व्हिसेस म्हणतात, म्हणजे तुमच्या पॅनच्या अंतर्गत जर तुम्ही एकाच ब्रोकरकडे ट्रेडिंग आणि डीमॅट खातं ॲज अ बिगिनर म्हणून जर खोलत असाल तर त्या केसमध्ये तुम्हाला चार लाखाच्या होल्डिंग पर्यंत आहे पूर्णपणे अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस, म्हणजेच अर्थात एएमसी जी आहे ती पूर्णपणे मोफत आहे. याबरोबर जर डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी पॉईंट नंबर दोन, जो की पूर्णपणे तुम्हाला मोफत डिलिव्हरी ट्रेडिंग उपलब्ध असणे गरजेचं आहे. आणि पॉईंट नंबर तीन हा महत्वाचा मुद्दा आहे की इंट्राडे ट्रेड्समध्ये ज्यावेळेस इंट्राडे मध्ये तुम्ही ट्रेड्स करताय त्यावेळेस तुम्हाला पर ऑर्डर चार्ज लागतोय की पर लॉट चार्ज लागतोय ह्याकडे सुद्धा लक्ष राहून द्या. कारण मार्केटमध्ये, बाजारामध्ये असे पण काही ब्रोकर्स आहेत की जे पर लॉट पाच रुपये तुम्हाला ऑर्डर सांगतील, पर लॉट तुम्हाला प्राइसेस सांगतील आणि काही ब्रोकर्स असे पण आहे की एका ऑर्डरमध्ये तुम्हाला वीस रुपये चार्ज राहतील, एन नंबर ऑफ लॉट्स किंवा मॅक्सिमम फ्रीज क्वांटिटी जी काय आहे ती ऍप्लिकेबल तुम्हाला राहणार आहे. म्हणून जनरली ह्या सर्व गोष्टींची तुलना जी आहे ती वेळोवेळी करणं गरजेचं आहे. ह्या बाबतीत तुम्हाला मला सांगायचं की Zerodha हा असा एक ब्रोकर आहे की ज्यामध्ये डिलिव्हरी ट्रेडिंग चार्जेस जे आहेत ते पूर्णपणे मोफत आहे, जे की कॅश ट्रेडिंगसाठी एकदम पूरक आहे. नंबर दोन, जर तुम्ही एक बिगिनर आहात, सुरुवात करणारे व्यक्ती आहात, तर तुमच्या पॅनच्या अंतर्गत तुम्ही जर Zerodha बरोबर ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलताय तर अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस पूर्णपणे मोफत आहे. आणि तिसरं म्हणजे जर तुम्हाला म्युच्युअल फंड्समध्ये अगदी शंभर रुपयांपासून अगदी एक लाख रुपयापर्यंत मासिक बचत म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन तुम्हाला करायचा आहे, एस आय पी करायचे, तर Zerodhaच्या कॉईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून कमिशन फ्री जे आहेत म्युच्युअल फंड्समध्ये तुम्ही सुद्धा इन्व्हेस्टमेंट जे आहे ते करू शकता. आणि ह्याबद्दलचं जी लिंक जे आहेत अकाउंट ओपनिंगची ती मी खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आमचा मोबाईल नंबर सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेला आहे. तर तुम्हाला अकाउंट ओपन करायचं आहे तर अकाउंट ओपन करताना काय महत्वाचे मुद्दे आहेत, तर अकाउंट ओपन करताना महत्वाचा मुद्दा त्यामध्ये हा आहे की तुमचं पॅन कार्ड व आधार कार्ड जे आहे ते जवळ ठेवा. दुसरा महत्वाचा मुद्दा हा आहे की तुमचं बँक प्रूफ जे आहे ते कनेक्ट करा with U P any U P I app. आणि सगळ्यात शेवटी जे आहे तुमच्या ट्रेडिंग आणि डीमॅट खात्याला जे आहे नॉमिनी हे ऍड करा म्हणजे करा, कारण तुमचे जे शेअर जे आहेत ते पुढच्या पिढीकडे इन केस काही वाईट साईड जर होत असेल तर ते तुम-, त्यांच्यापर्यंत पोहोचणं सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्याकरताच हा जो व्हिडिओ जो आहे तो बनवला आहे. कसा वाटला आपल्याला हा व्हिडिओ नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि जर तुम्ही बिगिनर आहात, अगदी तुमच्या आठ वयाच्या अठरा वर्ष कंप्लीट झालेले आहेत, तर तुमचं पहिलं ट्रेडिंग आणि डीमॅट खातं नक्की नक्की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या गेलेल्या लिंकद्वारे जे आहेत नक्की खोलू शकता. धन्यवाद.